जय बोलो जय बोलो जैन धर्म की जय बोलो. दुनिया के हर कोने से सब मिल करके जय बोलो.
शहरातील मध्यवर्ती कर्मवीर भाऊराव पाटील चौकात आज भरदिवसा चोरीची धक्कादायक घटना घडली. एका वृद्ध नागरिकाची चाळीस तोळे सोन्याची बॅग अज्ञात चोरट्यांनी दुचाकीवरून येत पळवली. प्राप्त माहितीनुसार संबंधित वृद्ध बँकेच्या लॉकरमध्ये सोने ठेवण्यासाठी आला होता. बँकेत प्रवेश करण्यापूर्वीच अचानक दुचाकीवरून दोन युवक आले आणि त्यांनी झडप घालून वृद्धाच्या हातातील बॅग हिसकावून पळ काढला. घटनेनंतर परिसरात खळबळ उडाली असून सहाय्यक पोलीस अधीक्षकांसह शहर पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासलं जात असून दुचाकीवरील चोरट्यांचा शोध घेण्यासाठी पोलिसांचे तीन पथक कार्यरत आहेत. पोलिसांनी या घटनेचा गुन्हा दाखल केला असून लवकरच पोलिसांना छडा लावण्यात येईल असं आश्वासन दिलं.